दैना शेतकऱ्याची. रचना सो महानंदा शिवाप्पा खके, कानडे, मुक्काम पोस्ट चारठाणा, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी. पंधरा नऊ दोन हजार चारला हे गीत लिहिलेलं आहे. दैना शेतकऱ्याची. राब राबतो शेतकरी, नाही विसावा क्षणभरी. सावकारांचे ऋणशिरी, अन्न मिळेना पोटभरी. दैना मुलांची झाली भारी, कपडा नाही अंगभरी. शिक्षण तर फार दुरी, अन्न मिळेना पोटभरी. रास धान्याची शेतावरी, सावकाराचे व्याज भरी. व्याज फिटेल मुद्दल शिरी, अन्न मिळेना पोटभरी. उपवर कन्या असे घरी, हुंडा देता बेजारी. त्यापायी शेतीच करी विक्री, अन्न मिळेना पोटभरी. बाकी मुलांची चिंता उरी, गाडा कसा चालवावा तरी. चिंतेने आत्महत्या करी, अन्न मिळेना पोटभरी. स्व सर्व पाहती चित्र जरी, हळहळ करती क्षणभरी. येईना कोणी वेळेवरी, अन्न मिळेना पोटभरी. शेती पिकाया भरपुरी, रासायनाची कास धरी. कसन राहे भूमीवरी, अन्न मिळेना पोटभरी. मूळ पाया शेतकरी, भारताची शान खरी. संपून गेला खरोखरी, अन्न मिळेना पोटभरी. घावच पडती मुळावरी, शाखा पल्लव नष्ट करी. वाचव हा शेतकरी, अन्न मिळेना पोटभरी. जय किसान मंत्र भारी, शास्त्रींनी दिला खरोखरी. सेंद्रिय शेती करून सारी, अन्न मिळवू पोटभरी. जय किसान मंत्र भारी, शास्त्रींनी दिला खरोखरी. सेंद्रिय शेती करून सारी, अन्न मिळवू पोटभरी. जय हिंद, जय भारत माता.